नमस्कार नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात? मी पण बरा आहे. मी कोण? मी कोण म्हणून काय विचारता? मी कोण? हां, मी गणपतराव महिपतराव दंताळे. मंडळी, मी काय करतो तर मी गल्लोगल्ली, रस्तो रस्ती, दारोदारी फिरतो. फिरतो म्हणजे लोकांच्या मुलाखती घेत फिरतो आणि तळागाळातल्या लोकांना मी पोहोचवतो, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवतो. तर मंडळी, असंच एकदा परवा दिवशी माझं जेवण झालं आणि मी पानच लावत बसलो होतो. तेवढ्यात मला आयोजकांचा फोन आला. म्हणाले, गणपतराव, आम्हाला तुम्हाला सुपारी द्यायची आहे. म्हटलं, अरे वा, मी आत्ता पानच लावत होतो, तुम्ही सुपारी घेऊन या, बसू आपण. ते म्हणाले, तशी सुपारी नाही, ही आमच्या दर्शकांची सुपारी द्यायची आहे. म्हटलं, काय दर्शकांची सुपारी? मी अशा सुपाऱ्या घेत नाही, ती तुम्हीच घ्या. मी फक्त कलाकारांची सुपारी घेतो, म्हणजे कलाकारांना लोकांपर्यंत मुलाखतीद्वारे पोहोचवण्याची सुपारी घेतो. तर मंडळी, म्हणूनच मी आज इथे आपल्यासमोर एका व्यक्तीची मुलाखत घेणार आहे आणि म्हणून आपला हा आजचा जो कार्यक्रम आहे ज्याचं नाव आहे काही खाजलेल्या,
खाजलेलं नाही हो.
माफ करा, काही गाजलेल्या मुलाखती. तर मंडळी, आपला जो हा आजचा कार्यक्रम आहे हा खूप विशेष कार्यक्रम आहे आणि आपल्याबरोबर एक खूप मोठी व्यक्ती बसलेली आहे बरं का मंडळी. म्हणजे त्यांचं नाव तुम्हाला मी सांगतो, त्यांचं नाव आहे सुंदराबाई नयनगावकर. तर मंडळी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सुंदराबाई नयनगावकर यांचं. टाळ्या.
सुंदर होय नाही हो.
मग
नयनादेवी सुंदर भोळे.
सुंदर भोळे. ओ आयोजक, अहो काय हे? मला सांगितलं कुणीतरी नयन गावकर बाई येणार आहेत. मी आपला छान आवरून आलो, म्हणलं कार्यक्रम झालं की वाड्यावर जाता येईल. म्हणजे वाड्यावर तिकडे भजन कीर्तन असतं ना, तिकडे जावं लागतं कार्यक्रम झाला की. बापरे. पण काय हे, मी आपली वाट बघतोय काहीतरी वेगळी आणि तुम्ही काय आणून बसवलं शेजारी पोतं, म्हणजे विचारांचं पोतं.
पोता
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे या टोळेबाई काय करतात ते? माहिती आहे काय टोळेबाई?
तोडे होय नाही हो.
मग
नयनादेवी सुंदरभोळे.
सुंदर भोळेबाई काय करतात हे तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे का? नाही माहिती? मला पण नाही माहिती. थांबा विचारतो. काय करता हो तुम्ही?
मी कवयित्री आहे.
हां हां, बरं बरं. मंडळी या खूप मोठ्या कवयित्री आहेत आणि म्हणजे मी असं ऐकलंय की आत्तापर्यंत त्यांनी हजारो कविता केलेल्या आहेत. मंडळी, मी परवाच काहीतरी वाचनामध्ये आलं माझ्या की त्यांनी एक नवीन पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं नाव उजेडातून अंधाराकडे, बरोबर?
नाही.
मग अंधारातून उजेडाकडे.
नाही.
नाही मग नुसता अंधार.
उजेड.
अच्छा, नुसता उजेड. बरं ठीक आहे. मंडळी, यांनी हा जो नवीन काव्यसंग्रह लिहिलेला आहे नुसता उजेड, त्यातली काही कविता त्या आपल्याला ऐकवणार आहेत आणि आपण त्याचं रसग्रहण करणार आहोत. पण त्याच्या आधी मला यांना एक प्रश्न विचारायचा आहे. काय हो गोळेबाई, गोळेबाई,
गोळे नाही, नयनादेवी सुंदरभोळे.
मग सुंदर भोळे, एवढं लांब नाव आहे. बरं, मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आल्यापासून मी बघतोय तुम्ही माझी नक्कल करून बोलताय का?
मी तुमची नक्कल करून बोलत नाही.
मग
आमच्या घरात अशा सुंदर दातांची परंपरा आहे.
काय या अशा दातांची परंपरा आहे?
हा.
मंडळी, खूप वेगळी परंपरा आहे बरं काही. मला वाटतंय अख्खं घरच्या घर तोंडावर पडलेलं दिसतंय यांचं.
काय म्हणतात?
आपलं हे म्हणजे खूप सुंदर परंपरा आहे. मंडळी, मी काय म्हणत होतो, तर आपण या नयनादेवींना विनंती करूया की त्यांनी त्यांच्या पडला उजेड या काव्यसंग्रहातून आपल्याला त्यांची पहिली कविता ऐकवावी. तर जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना ही विनंती करूया.
24वी.
अहो पहिली पहिली घ्या.
24वी.
अहो पहिली. ओ आयोजक, अहो काय चाललंय? मी म्हणतो पहिली, या म्हणता 24वी, मी म्हणतो पहिली, या म्हणता 24वी. अहो मुलाखतकार कोण आहे? मी काय? पहिली घ्या हो.
माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे 24वी पुसटिका.
बापरे, पहिल्या कवितेचं नाव 24वी पुसटिका. <clears throat> मंडळी, असे आपल्याला काय करायचं? पण नयनादेवी, मी सांगणार प्रेक्षकांना की पुसटिका म्हणजे काय ते. मंडळी बघा, आपण घरामध्ये उदबत्ती लावतो, शेकोटी पेटवतो, खूप सारा धूर होतो आणि आपल्या चष्म्याच्या काचा ज्यावेळेस काळ्या भंगार होतात आणि त्यात आपल्याला काही दिसत नाही आणि त्यावेळेस जे आपण लिहितो ती म्हणजे पुसटिका, बरोबर?
अजिबात नाही,
नाही, असू द्या, तरी पण मी सांगणार, माझा अभ्यास आहे या गोष्टीमध्ये. मंडळी, मला काय वाटतं, आठवत असेल तुम्हाला, आपण शाई पेनामध्ये शाई भरतो आणि ती संपता संपता ज्या न कळणाऱ्या शेवटच्या 4-5 ओळी खरडतो त्या म्हणजे पुसटिका, बरोबर
अजिबात नाही.
नाही? मग काय पुसटिका?
तसं बघा, ही कविता करताना खिडकीतून अचानक पुढे एक मांजरडं आलं आणि मांजरड, त्यामुळे जे काही मी लिहिलं होतं ना ते सगळं पुसलं गेलं.
कोण आलं? अरे बापरे, वर
त्याच्यावरून मी नाव दिलं 24वी पुसटिका.
बापरे. मंडळी, त्या मांजराचे आपण आभार मानायला पाहिजेत, कारण ते फक्त पाय देऊन गेलं. त्यानं जर आपलं हे दूध सांडलं असतं तर आपण काय केलं असतं, काय नाव दिलं असतं कविता, हो की नाही? नको विचार, तुम्ही वाचा, तुम्ही घ्या.
मोत्यासारखे दात माझे.
मोत्यासारखे. हा, असणार असणार. मंडळी, आमच्याकडे जो कुत्रा आहे ना, ज्याचं नाव मोती आहे, अगदी तसेच दात आहे त्यांचे.
अहो कुत्रा नाही, मोती गळ्यातला माळेतला मोती.
मग अच्छा, तो मोती, बर बर बर, मोत्यासारखे दात तुमचे. हा,
मोत्यासारखे दात माझे, दंतमंजन पडते फिके.
असे दात असल्यानंतर मंडळी दंतमंजन काय, काही फिकं पडेल. मी म्हणतो राखुंडीच लावायला पाहिजे यांनी.
हा, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. अजून यापूर्वी मी कधी राखुंडी लावलेली नाहीये, पण नक्की लावून बघेल.
भस्म पण लावा थोडा इथे.
काय म्हटलं?
नाही काही नाही, आपलं हे सहज. हा, तुम्ही काहीतरी म्हणत होत्या,
चमचम करती लखलख करती दात माझे दात माझे.
काय लाईट जेवता काय रोज?
नाही, त्याचं काय झालं, एकदा अंधारामध्ये मी दाताखाली लाईट धरून बसले होते आणि लाईट गेलेले असताना माझ्या वडिलांनी ते बघितलं आणि ते अचानक चक्कर येऊन कोसळून पडले.
मग मग बापरे, अरे बापरे. मंडळी, यांच्या घरातल्याच व्यक्ती जर यांना बघून कोसळत असतील तर आपली काय विषाद. मला जरा जपूनच बसलं पाहिजे. असो, एक प्रश्न विचारू. ते जे त्या दिवशी वडील पडले होते कोसळून, ते उठले की?
तसे ते उठले.
हा, म्हणजे आहे, हा आहे, वा वा, पुढे या, बरं झालं.
सुंदर काया.
सुंदर काळ्या, वा वा वा. मंडळी बघा आता, म्हणजे माझा अभ्यास पुन्हा सांगतो तुम्हाला. पहिलं कडवं जे होतं ते मांजरानं पाय दिलं आणि ते तयार झालं. हे जे ना, हे मला वाटते सुंदर काळ्या अशा म्हशीवरचं पुढचं कडवं असणार. बघा माझा अभ्यास बघा तुम्ही, बरोबर
अजिबात नाही.
नाही?
सुंदर काया काया काया,
अच्छा, काया, बर काया, वा वा.
सुंदर काया शीतल छाया.
हा, वडाच्या झाडाखाली बसून दिली होती का?
काय म्हणतात?
नाही, शीतल छाया पडली होती म्हणून म्हटलं.
रूपवती मी, रूपवती मी,
काय काय खोटं बोलताय? नाही नाही, अगदी अगदी खरं आहे, अजिबात खोटं नाहीये.
रूपवती मी एक महामाया.
होय मंडळी, मंडळी, आत्तापर्यंत ज्या काही मी 5-6 ओळी ऐकल्या ना, त्यात हा एकमेव शब्द असेल की जो त्यांनी आरशासमोर बसून लिहिलेला आहे. महामाया, अगदी अगदी, म्हणजे खरोखर अभिनंदन बरं का. सुंदर चाललंय तुमची कविता. घ्या घ्या तुम्ही घ्या.
नाही नाही माझी, नाही नाही माझी रेखीव सुंदर.
काय? हा, अगदी अंधेरी ते चर्चगेट.
अंदाजे त्याच्यावर
आपलं हे ते काय झालं, मी चर्चगेटला राहतो आणि अंधेरीतल्या एका दुकानात माझं काम आहे, ते मला आठवलं. माफ करा, तुमचं काय नाही.
बघता मधला येते चक्कर.
अहो कशाला बघता स्वतःला, नका बघू, तुमची तुम्हाला चक्कर येते. आम्ही काय करायचं? मी आपला 3 वेळा इथं खुर्ची धरून बसलोय, आत्ता पडेल नंतर पडेल, बघता मजला येते चक्कर, नका बघू.
काय म्हटलात का?
नाही काय नाही काय नाही, तुम्ही घ्या.
केसांचा तो गुंता गुंता,
गुंता? कसला गुंता?
केसांचा तो साज आगळा.
हा नाही, गुंता बरोबर आहे.
गुंता नाही हो, साज साज.
बर बर.
केसांचा तो साज आगळा, झटका देता बसतो फटका.
हा बापरे मंडळी, फक्त दातांनी शब्दांनी असा झटका ते देत नाहीत, त्या केसांनी सुद्धा झटका देतात. मला अगदी झटकून टाकलं त्यांनी. असू द्या, पुढे घ्या तुम्ही.
बघता मधला पळून जाती.
काय साहजिक आहे, साहजिक आहे. मी सांगतो मंडळी, कोणीही थांबणार नाही. म्हणजे मला माहिती तुम्ही सुद्धा पळून जाल. मी तर सुपारी घेतली आहे, मला बसावंच लागेल, मी नाही पळून जाऊ शकत.
पळून जायचं.
हा म्हणजे कसं, तुम्हाला बघितल्यानंतर वेदना पळून जातात, दुःख पळून जातात, हे मी त्यांना सांगत होतो.
बघता मधला पळून जाती, लोक म्हणती अलक सुंदरी, अलक सुंदरी, अलक सुंदरी.
कोण आहे, कोण आहे रे तिकडे? खोटं कशाला बोलता तुम्ही? हा, एका उंदरीला कुठे सुंदरी म्हणतात?
अगदी. अहो मला लोक अलक सुंदरी म्हणतात. तसं बघा, कोळशेवाडीची मला श्रीदेवी म्हणतात.
काय म्हणताय, कोळशेवाडीची श्रीदेवी? ते का बरं?
कारण माझं हे रूप बघून श्रीदेवी पण लाजते. त्याच्यामुळे मी स्वतःला नशीबवान समजते की लोक मला श्रीदेवी म्हणतात.
मंडळी, बरं झालं आपली श्रीदेवी आधीच, नाहीतर त्याच्याही आधीच यांचं ऐकून गेली असती. काय करणार असो. हा हा श्रीदेवी, मला एक सांगा, ह्या श्रीदेवी नावानं तुम्ही कविता करता?
हा.
अच्छा मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यामधला जो कोणी कलाकार असेल, जो कवी असेल, जो लेखक असेल आणि असं जर सुमार दर्जाचं लिखाण करत असेल तर एक टोपण नाव द्या बरं का, नाहीतर लोक घरी येतात आणि
काय?
म्हणजे शाल, श्रीफळ सत्कार करतात, गर्दी बाहेर होते ना आपल्या घराच्या. असं मी त्यांना सांगत होतो. असं मला एक सांगा नयनादेवी, केव्हापासून कविता करताय तुम्ही?
तसं बघा वयाच्या, तसं बघा म्हणण्याचा प्रघात आहे.
कसा? अच्छा बर.
तसं बघा वयाच्या चौथ्या वर्षापासून मी कविता करते.
मंडळी, हे वयाचं चौथं वर्ष आहे. पहिल्या कवितेचं नाव 24वी साठी काय म्हणजे मंडळी हजार काय लाख कविता होतील उद्या यांच्या. असं. हा, तर एक प्रश्न विचारू?
हां, विचारा.
म्हणजे विचारायला नाही पाहिजे पण वय काय तुमचं?
माझं वय आहे 19.
काय सांगताय? खोटं आहे काहीतरी हे. नाही म्हणजे खरं आहे, हा अगदी खरं आहे. मी तर सांगतो तुमचं वय मी सांगणार 57, आपलं हे माफ करा, 17.
57? 17.
हा 17.
हो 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 हो.
मग किती कविता झाल्या असतील आतापर्यंत?
प्रत्येक वर्षी बघा 100 कविता.
हो.
19 गुणिले 100 म्हणजे 450.
<laughs>
गणपतराव, काय झालं? काय झालं गणपतराव?
नाही काय नाही, थोडीशी उचकी आतून बाहेर आली ती. मंडळी, मगाशी म्हणलं होतं ना गोळे, हे 4, पहिली 24वी, 19 गुणिले 100 बरोबर 450. बापरे, हे सगळं भयानक आहे मंडळी. बर, पण असू द्या. मंडळी, मी आणखी एक प्रश्न विचारणार, मला माहिती तुम्हाला उत्कंठा आहे. मला एक सांगा की या गोष्टीची प्रेरणा कुठून मिळते?
आपल्या समाजात जिकडे तिकडे वाईट घटना घडतात,
हो
पण मला त्यातलं फक्त चांगलंच दिसतं.
हो.
गणपतराव, मी बाह्य अंगी कशीही असले तरी अंतरंग माझं निर्मळ आहे हो.
मंडळी, हे अगदी खरं बोलल्यावर का त्या, म्हणजे मी थोडीशी चेष्टा मस्करी केली त्यांच्या बाह्य अंगावरून, पण हे योग्य नाहीये. म्हणजे जे आपण आतमध्ये आहे ना तेच आपल्या लिखाणामध्ये, काव्यामध्ये आलं पाहिजे. आपण बाहेरून कसेही दिसत असलो तरी आतमधून चांगलं असणं गरजेचं आहे. हा एक वेगळा या समाजासाठी संदेश टोळेबाईंनी आपल्याला दिलेला आहे.
टोळे बाई नाही,
मग विसर भोळेबाई,
विसर भोळे बाई,
गोळेबाई,
गोळेबाई नाही.
मग काय नाव आहे तुमचं?
नयनादेवी सुंदरभोळे.
हा, सुंदर भोळेबाई. सुंदर भोळेबाई, तुम्हाला माहिती आहे का मला मुलाखतीचा जितेंद्र म्हणतात?
अहो काय सांगताय?
मग तुम्ही श्रीदेवी, मी जितेंद्र. करायचं का ताथैया ताथैया?
गणपतराव.
आपलं हे म्हणजे ताथैया ताथैया म्हणजे कसं, इकडे कार्यक्रम झाला की थोड्या लाह्या बत्ताशा ठेवलेल्या आहेत तिथे, येणार का तुम्ही माझ्याबरोबर ते घ्यायला?
हो हो हो, अगदी.
अरे मंडळी बघा, म्हणजे मी सुद्धा यांच्यासारख्या 19 गुणिले 100 बरोबर 450 मुलाखती घेतल्या असतील आतापर्यंत. पण पहिल्यांदाच कोणीतरी माझ्या लाह्या बत्ताशाच्या या आमंत्रणाला हो म्हटलेलं आहे. त्यामुळे मंडळी हे असे वरच्यावरती आपण कार्यक्रम करत राहणार, मी मुलाखती घेत राहणार, पण आज मला पळालं पाहिजे. काय माहिती आज त्या सुंदर भोळेंच्या जर दंताळे झाल्या तर.
दंताळे? अय्या, काहीतरीच.
अरे बापरे, त्या लागल्या. मंडळी मी पळतो. धन्यवाद.
धन्यवाद.